लालपेठ भागात 15 वर्षीय मुलाचा वनविभागाने खोदलेल्या खड्ड्यात बुडून मृत्यू. 2 मे रोजी दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास मृतक तन्वीर शेख हा आपल्या मित्रांसोबत 16 वर्षीय आर्यन साईनाथ यलगमवार राहणार दादमहल, 16 वर्षीय कृष्णा जितेंद्रकुमार साहू राहणार भिवापूर व 20 वर्षीय सकलेन हमीद खान पठाण भिवापूर हे चौघे आपल्या दुचाकीने शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयासमोरील लालपेठ जाणाऱ्या मार्गावरील असलेल्या बंकरजवळ गाडी धुण्यासाठी गेले. त्यानंतर जवळ असलेल्या वनविभागाच्या खड्ड्यात तन्वीर पोहण्यासाठी गेला. तन्वीरसोबत आर्यन व कृष्णा हे दोघे त्या खड्ड्यात उतरले. मात्र सकलेनने त्याला खड्ड्यात जाऊ नका असे सांगितले होते. मात्र तिघांनी सकलेनचे म्हणणे ऐकले नाही. काही वेळात आर्यन व कृष्णा दोघे परत आले. मात्र तन्वीर बाहेर आला नसल्याने तिघांची घाबरगुंडी उडाली. त्यांनी मदतीसाठी अनेकांना बोलाविले. लालपेठ परिसरातील नागरिक काही वेळात त्या ठिकाणी जमा झाले. पोलिसांना याबाबत सूचना देण्यात आली असता शहर पोलीस त्या ठिकाणी दाखल झाले. तन्वीरचा शोध घेण्यासाठी पोलिसांच्या बचाव पथकाला पाचारण करण्यात आले. पथक प्रमुख अशोक यरगेलवार यांनी बोटीच्या साहाय्याने तन्वीरचा शोध केला. तब्बल 2 तासांनी पोलिसांच्या बचाव पथकाला यश मिळाले. तन्वीरचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. मृतदेह बाहेर काढल्यावर तन्वीरच्या कुटुंबाने टाहो फोडला. तन्वीर हा आपल्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता.